आज आपण वेताळ टेकडीला आहोत आणि इथं सकाळी सकाळी खूप लोक मॉर्निंग वॉकला येतात, पण या भागातले काही इश्यूज पण आहे आणि मेन इश्यू म्हणजे इथं आता इन्फ्रास्ट्रक्चर इन्फ्रास्ट्रक्चरच्या अँगलनी काही डेव्हलपमेंट होणार आहे आणि हा डेव्हलपमेंट इकडचं हा जे एन्व्हायरमेंटल किंवा झाडं किंवा हा जे जंगल किंवा एक चांगलं श्वास घेण्यासाठी हा जे एरिया आहे याच्यावर काय परिणाम होणार आहे का, याबाबत आपण इकडच्या लोकांकडनं विचारूया. मॅडम, तुमचं इंट्रोडक्शन आणि तुमचं काय मत आहे या संदर्भात?
मी Deepti Kulkarni, I am a regular Tekdi member. मी इथे रोज सकाळी येते आणि खरंच पुण्यापासून इतक्या जवळ, म्हणजे सिटीपासून इतक्या जवळ इतकं सुंदर ठिकाण रोज पुणेकरांना येण्यासाठी हे आहे, हे आमचं भाग्य आहे खरं तर. आणि हे जास्तीत जास्त टिकून राहावं याच्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करायला हवेत. इथे रस्ते होणं किंवा असं नाही झालं तर सगळ्यांसाठी खूप ते चांगलं आहे.
बरोबर आहे, पण ते इतकंसं बरोबर नाही आहे. याचं कारण असं आहे की इथे आधी टेकड्या शरद पवारांनी एवढीच गोष्ट केली की निदान हिरव्या तरी केल्या, पण हे उंदीर मांजरी जे आहे हे दुसरं कुठलंही झाड आणून देत नाही, उगवूच देत नाही. आम्ही प- कितीतरी वडाचे शंभर शंभर झाडं लावली, एवढी एवढी मोठी झाली, पुढं ती सगळी म्हणजे लोकांनी तोडून नेली किंवा खाली कातळ लागलं त्यामुळं आली नाहीत किंवा उंदीर मांजरींना आली नाहीत.
मग पुढाऱ्यांकडनं हा जे आपला भाग आहे याचं संवर्धन व्हावं किंवा याचं चांगलं व्हावं यावर लक्ष आहे की फक्त प्रोजेक्ट्सवर लक्ष आहे?
फक्त प्रोजेक्टवर लक्ष आहे.
मग याच्याने इकड या साईडला जे लोक राहतात, वर्षानुवर्ष राहत आहे, त्यांच्यावर कसं परिणाम होणार आहे आणि तुम्हाला काय वाटतं काय ॲक्च्युली व्हावं पाहिजे पुढं?
एक तर अंडरग्राऊंड केलं इकडनं आरपार तर पर्यावरणाला फारसा हे न होता, नुकसान न होता.
हम्म. नुकसान नाही होणार.
अर्थात त्याच्यामध्ये काही लोकांचं असं म्हणणं आहे की पर्कोलेशन ऑफ वॉटर जे आहे ते टेकड्यांमुळं होतं आहे, पण त्याला काही इतकं अर्थ नाही. ते काय सगळे रस्ते सगळे कॉन्क्रीटचे केले आहेत, कुठं पर्कोलेशन होणार आहे तिथं?
काका, अजून एक विचारायचं आहे की आता तुम्ही अं, तुम्ही खूप सिनियर आहात, तुमचा खूप मोठा एक्सपिरियन्स आहे, तर ही जी नवीन जनरेशन आहे, कॉलेजचे मुलं किंवा अ, जे तिशीतली जनरेशन आहे, यांच्या environment संवर्धनाबाबत किंवा अ, झाड लावणे किंवा environmentची काळजी घेणे या संदर्भात यांचं लक्ष आहे का खरंच?
नाही, प्रेमानं सांगितलं आणि पटलं तर ते अगदी अवश्य करतात. कारण मी जवळजवळ दररोज दोनशे झाडांना पाणी घालतो सहा महिने. म्हणजे आता एक तारखेपासून चालू करणार ते एक एकतीस मेपर्यंत, पाऊस पडेपर्यंत. आणि जवळजवळ दोनशे ते अडीचशे झाडांना पाणी घालतो. कॅन असतो माझ्या स्कूटरमध्ये, तो आणतो माझा मी माझं मी पाणी घालतो सगळ्यांना.
एवढं जरी केलं की झाडांना पाणी लागतं, खाली काय आहे, खाली कातळ असल्यामुळं पाण्याशिवाय गत्यंतरच नाही. आणि उरलं सुरलं उंदीर मांजरीची जी फुलं पडतात खाली, जर तुम्ही आत कित्येक वेळा आतल्या बाजूला जर गेलं तर पायाला संबंध त्या उंदीर मांजरीच्या फुलाचा असा हे आलेला असतो, पट्टा आलेला असतो एक, म्हणजे तो असा काढून ओढून काढायला लागतो.
फ्रेंड्स, environment बद्दल किंवा झाडं लावणे, पाणी अ, वाचवणे या संदर्भात खूप लोक काय काय बोलतात, म्हणजे पॉझिटिव्हली बोलतात, प्रवचनही देतात. पण आपल्यासोबत आज अ, साहेबांनी जे कॉमेंट केलं हे खरंच ॲक्शन मॅन आहे, कारण की हे अंदाजे दोनशे झाडांना डेली पाणी देतात. Thank you so much Kulkarni Saheb.
Thank you.
Viewers, uh, we have a gentleman, Mister Jathar, and you'll be surprised to know he has been coming to Vetal Tekdi since last sixty years. So what kind of changes you have seen last sixty years, and actually people of this area, I mean, we all Punekars, are we really worried about Vetal Tekdi and are we taking care of it? Or in coming time we'll get vanished and there'll be some projects here in terms of real estate?
Awareness should be more, I think, among the people, because people are making a lot of uh, um, garbage and all everything, bottles are there. Okay, yeah, the rest is good.
संवर्धनाचा विचार करताय लोक?
Hmm?
स्पेशली पुढारी वेताळ टेकडीचं जे संवर्धन आहे?
No, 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 no. I don't think, I don't think, I don't think anybody is serious about it.
अजिबात नाही? काय करायला पाहिजे पुढाऱ्यांनी, नेमकं काय करायला पाहिजे?
काय इथे येऊन लोक दारू पितात, हे करतात, त्याला काहीतरी अटकाव झाला पाहिजे. बंद झाले.
मग पोलिसां पोलिसांचंही लक्ष नाही आहे?
कोणी काही कोणी येत नाही तिथे.
लोकल जे नगरसेवक आहे किंवा आमदार आहे, खासदार आहे?
आम्हाला आता इथे पा झाडांसाठी पाणी लागतं, ते मिळा मिळत नाही आम्हाला. टाक्यांमध्ये पाणी टँकरने आणायला ते मिळत नाही. ते खूप प्रॉब्लेम्स आहेत म्हणजे. आणि हो, आणि आम्ही कचरा हे करतो आम्ही ते
प्रॉब्लेम्स आहेत. तुम्ही हे बघा, हे स्वतः कचरा गोळा करून तिकडनं इथे आणताय.
खाली घेऊन जातो टेकडीवरचा.
म्हणजे परत once more we have a man of action. फक्त अ, याबाबत प्रवचन किंवा ज्ञान न देता ते ऍक्शन घेताय.
मी I started with me do this. Rest is people should follow me. That's the thing.
Wonderful. Sir, तुमचं काय म्हणणं आहे?
काय, टेकडी अतिशय सुंदर आहे आणि ही निसर्गाची फार मोठी देणगी पुण्याला आहे आणि त्याचं संवर्धन तर निश्चितच झालं पाहिजे आणि ते इंडिव्हिज्युअल माणसाच्या किंवा ग्रुपच्या कपॅसिटीच्या बाहेर आहे. तर त्याच्यामुळे शासकीय दृष्टिकोनातनं किंवा नगरसेवक वगैरे ह्या दृष्टीने थोडीशी गस्त घालून, थोडेसे काही निर्बंध आणून ही टेकडी जतन केली पाहिजे. नाही, टेकडीच्या स्वच्छतेबाबत जरूर विचार केला पाहिजे. तरुण पिढीला इथे येण्याकरता प्रोत्साहन मिळालं पाहिजे, कारण टेकडी म्हणजे प्राणवायूचा एकदम मोठा स्रोत आहे आणि ह्या पोल्युशनच्या दिवसात अशा प्रकारे ही देणगी पुणे शहराला असणं आणि मध्ये काहीतरी ऐकलं होतं की टेकडी काहीतरी वरनं बोगदा करायचा किंवा काही असं करून प्रो प्रोजेक्ट येत आहे, तर तशा प्रकारे प्रोजेक्ट केला तर पर्यावरणाचा निश्चितच ऱ्हास होणार आहे आणि तो होऊ नये असं वाटतंय.
प्रोजेक्ट येत आहे.
environment चं, environmental CONSERVATION, नदीचं संवर्धन हा मुद्दा किती केंद्रस्थानी आहे या निवडणुकांमध्ये?
काही नाही हो, कुणाचं कुणाकडे लक्षच नाही. किती वर्ष झाले तुमचं नदी सुधार योजना झाली, नऊशे कोटी रुपये आले होते, काही केलेलं नाही त्यांनी. आत्ताशी थोडं बन गार्डनच्या तिकडे चालू केलं आहे, त्याला माझ्या मते पंधरा वर्षापूर्वी पैसे आले, परत जायच्या वेळेला त्यांनी काहीतरी काम चालू केले. ते हे तसं बरोबर नाही ना. तसे चौदा वर्ष झाले, दोन हजार चौदाला पुरंदर एअरपोर्ट करायचं म्हणून डिक्लेअर केले, सगळ्या परमिशन आल्या, काही नाही, नुसती फाईल इकडची तिकडे तिकडची इकडे, हा भांडतोय त्याशी तो भांडतोय, कुणाला काही घेणं देणं पडलेलं नाही, स्वतःचा फक्त विचार करतात, बाकी काही नाही.
सर, तुम्ही साठ वर्षापासून इथे येताय, तुम्ही बोललात, मग तुमच्या मते हा जे भाग आहे म्हणजे वेताळ टेकडी, हे वाढत चाललंय की याचं संवर्धन झालंय, वाढलंय, चांगलं झालंय?
पूर्वी जेव्हा सा पन्नास साठ वर्षापूर्वी टेकडी होती तेव्हा तिथे एकही झाड नव्हतं. ही झाडं होती, अजिबात नव्हती. आणि जमिनीची धूप थांबवण्यासाठी ही झाडं सगळी ग्लॅडेसिया लावलेली आहेत. म्हणजे गव्हर्नमेंटकडे दुसरा पर्याय पण नव्हता की ही झाडं अशी आहेत की ह्याला पाणी लागत नाही आणि हिरवीगार होतात ती. फक्त ह्याचा ड्रॉबॅक असा आहे की ही ह्याच्यावरती पक्षी बसत नाहीत, त्यामुळे हा प्रॉब्लेम आहे इथला.
म्हणजे गव्हर्नमेंटनी जर विचार केला तर अजून हे चांगलं हिरवगार होऊ शकतं.
आता आज माझ्यासारखा माणूस मी इथे पाचशे झाडं सांभाळतोय आज.
टेकडीवर होणारा कचरा जो आहे ना, ती गोष्ट अत्यंत गंभीर आहे. माणसांना अजूनही इथे येणाऱ्या अजून कळत नाही की प्लास्टिकच्या पिशव्या, त्याच्यानंतर बियरचे आणखीन दारूच्या बाटल्या आणि बियरचे कॅन इथे पा टाकायचे आणि टाकून सर्रास टाकून जात आहेत माणसं.
हा पार्टी स्पॉट नाही,
त्यांच्यावरती हां त्यांच्यावरती कुठलंही हे नाही आहे, निर्बंध लादू शकत नाही आहे किंवा लादण्यात आलेलाही नाही आहे.
निर्बंध.
आणखीन त्यांचे ब म्हणजे खरंच पातळी बघून फार कीव येते म्हणजे अशा माणसांची. आणि इथे रेग्युलर दारूच्या पार्ट्या आणि अशा करतात माणसं आणि इथे सगळा कचरा तिथेच टाकून जातात. म्हणजे त्यांना एवढंही हे नाही भान की ॲटलिस्ट आपण केलेला कचरा गोळा करून परत घेऊन जावा. ही फार गंभीर बाब आहे. त्याच्या बाबतीत कोण कसं काय करेल, गव्हर्नमेंट कितपत हेल्प करेल मला शंका आहे, कारण कोणीच कोणाला बोलत नाही. हे हा जरी संवर्धित आणखीन संपूर्ण ह्याचा एरिया असला वनखात्याचा, तरी वनखात्या ह्याच्या बाबतीमध्ये हां ह्याच्या बाबतीत वनखातं काहीही करत नाही आणि इनफॅक्ट त्यांची माणसं इथे येऊन कचरा करत असतील. इतकं वाईट हे आहे. म्हणजे एकूण जनमत जे जे आहे इथे येणारे रेग्युलर आणि निसर्गप्रेमी जे आहेत ना, त्यांचं मत असं आहे की वनखात्याचीच माणसं ह्याला जबाबदार असू शकतील.
तर आपलं नाव काय?
माझं नाव गजानन कुलकर्णी.
अच्छा, आपण इथलेच रहिवासी आहात?
हो, मी पुण्याचाच आहे.
अच्छा, किती वर्ष झालं आपण वेताळ टेकडीला येत आहे?
इथं पण एक पंचवीस वर्ष झाली वेताळ टेकडीला येतो.
अच्छा, मागच्या पंचवीस वर्षात आपण अ, वेताळ टेकडीमध्ये बरेच बदल बघितले असतील, तर त्या बदलांबद्दल काय सांगाल?
बदल म्हणजे मला असं दिसतं की आजूबाजूला तर कन्स्ट्रक्शन वाढत चाललेली आहेत आणि पर्यावरणाबद्दल लोक तर बोलत आहेत, पण तेवढं प्रत्यक्ष त्याचा इफेक्ट दिसत नाही आहे आणि हळूहळू मग कचरा किंवा या गोष्टी सगळ्या वाढत चाललेल्या आहेत.
अवेअरनेस. अच्छा.
अजूनही टेकडीचं सौंदर्य बऱ्या प्रमाणात मधल्या भागात गेलं तर टिकून आहे असं दिसतं.
अच्छा, कोणत्या मुख्य एक तीन पर्यावरणीय समस्या तुम्ही सांगू शकाल वेताळ टेकडीबाबतच्या?
एक म्हणजे कचरा झालेला आहे जास्त, आणि दुसरं म्हणजे प्र त्याचा जी कन्स्ट्रक्शन आहेत, अनधिकृत असतील अधिकृत असतील, ती वाढत चालली आहेत असं मला दिसतं त्याच्यातून.
हम्म.
आणि एक प्रकारे टेकडीचा श्वास आहे तो जरा कोंडत चालला आहे असं वाटतं.
याच्याबद्दल रिस्पॉन्सिबल आपण गव्हर्नमेंटला किती आणि जनतेला किती मानतोय?
मी असं म्हणेन की गव्हर्नमेंटकडे बोट दाखवण्याअगोदर आपण आपल्याकडेच बघितलं पाहिजे. जनता हीच त्याला, प्रत्येक जण, प्रत्येक व्यक्ती त्याला जबाबदार आहे हे सगळं करण्याला.
नक्की.
अजाणता जाणतेपणानं आपण सगळे हे काम स्वतःहून स्वतःच करत असतो, त्याची आपल्याला जाणीव होणं आवश्यक आहे.
करेक्ट.
जसं की लोक जी येतात तर काय काय जणं टाईमपास म्हणून येतात, कोणी असं पिकनिक स्पॉट म्हणून येतं, तर कोणी काय खायला वगैरे आणतं, असा कचरा वगैरे टाकलेला आहे. भरपूर अशा समस्या आहेत की लोकांनी ते कचरा कचरापेटीतच टाकला पाहिजे, जो काय असेल प्लॅस्टिक वगैरे असेल, कारण की त्यांनी निसर्गाची हानी होते. ते आपण निसर्गाची हानी वाचवली पाहिजे. कारण की आपल्याला जे नशिबात आले वेताळ टेकडी, तर ती कुठे नाही आहे ॲक्च्युली. आणि ही नुसती वेताळ टेकडी नाही, तर ही आपलं कोथरूड आणि युनिव्हर्सिटी रोड, परत बाणेर, पाषाण ह्या सगळ्या लोकांना जॉईन करते आणि एकत्रित वरती आणते. आणि वरती आपलं हनुमानाचं मंदिर आहे, परत वेताळबाबांचं देव आहे आणि खाली भांबुर्डा म्हणून त्यांची संस्था आहे की जे सगळं सांभाळते म्हणून असं. तर मग त्यांनी स्वतःहून लक्ष घातलं पाहिजे. जसं की काही काही जणं मोटरसायकल वगैरे आत घेऊन जातात, मग त्यांनी व्हायलन्स होतो बरंच, की याचा आवाजाचा प्राण्यांना त्रास होऊ शकतो. भरपूर प्रमाणात मोर येतात आतमध्ये, खाली त्यांना पाणी प्यायची सुविधा, तर काय काय मोर वरच्या साईडला पण येतात, वरच्या साईडला पण त्यांना काहीतरी पाण्याची सोय केली पाहिजे त्याच्यासाठी. कारण की आत्ता तर हिवाळा होऊन पावसाळा होऊन गेला आहे, तर त्यांना पाणी वगैरे मिळते मिळते, पण जेव्हा कधी उन्हाळा वगैरे येतो तर पूर्ण झाडी वगैरे वाहून जातात. पण आपले इथं भरपूर असे सिनियर सिटीजन आहे किंवा इथे लोक येतात की जे पूर्ण पाणी वगैरे बाटल्यामध्ये घेऊन येतात, झाडांना पाणी देतात.
स्थानिक पर्यावरणप्रेमींचा सहभाग इथं आहे आणि त्यामुळं बदल घडतोय, परिवर्तन घडतंय, पण ते
हां, पण स्थानिकमध्ये काही लोक असे आहेत की जो ग्लिरिसिडिया कापू नका, पण ग्लिरिसिडियामुळे बाकीची झाडं येतच नाही आणि या ग्लिरिसिडियामुळे त्यांनी जी वाढवलेली झाडं आहेत तर त्यांच्यावरती पण तो रोग येतो, कारण की ते फंगस वगैरे जे आहे ते आपल्या झाडांवरती येतं, त्यामुळे आपले झाडं लवकर ग्रो होत नाही आहेत.
हम्म. बरोबर.
मग ग्लिरिस आणि ते पु- ज्या वेळेस जुने जे फॉरेस्ट ऑफिसर होते त्यांनी सांगितलं होतं की हे ग्लिरिसिडिया म्हणजे कालांतराने क कट करा आणि तिकडे आपली प्रादेशिक लोकल आपली झाडं लावा. पण त्यावेळेस नंतर ते फॉरेस्ट ऑफिसर ते चेंज झाले, नंतर त्याप्रमाणे ते झालं नाही. याला कल्टिवेट करून चेंज करायचं होतं टप्प्याटप्प्याने. आ-
अ, यामध्ये वन विभाग किंवा रोल ऑफ गव्हर्नमेंट किती आहे आणि कितपत इन्व्हॉल्व आहे?
वन विभागाची पॉझिटिव्हिटी आहे, पण काही जे वनप्रेमी आहेत की ज्यांना ग्लिरिसिडियाबद्दल म्हणजे ज्ञान नाही आहे, ते लोक मग त्याला अपोज करतात. मग ते ग्लिरिसिडिया कापू नका असं वगैरे म्हणतात. पण ग्लिरिसिडिया कालांतराने म्हणजे तो कल्टिवेट करून आपली प्रादेशिक झाडं जर वाढली तर तिकडे अजून जास्त सुंदर होईल.
जाहीरनाम्यांमध्ये, आश्वासन पत्रांमध्ये वेताळ टेकडीचा उल्लेख दिसला का?
हां,
आणि तो उल्लेख कितपत इम्पॅक्टफुल आहे आणि त्याच्याबद्दल कितपत ॲक्शन घेतली जाईल असं तुम्हाला वाटतं?
वोट बँकसाठी सगळेजण आपापलं हे करतातच आहे.
सो बॉटम लाईन हीच आहे, या टेकडीचं जे बेनिफिट आहे म्हणजे चांग म्हणजे ऑक्सिजन किंवा हिरवगार वातावरण हे सगळ्यांना पाहिजे, बट यासाठी जे काम करावे लागणार आहे त्यासाठी मोजकेच लोक कामं करताय. जसं की हे काका स्वतः इकडनं कचरा किंवा जे काही बॉटल्स आहे हे वेचून हे स्वतः बाहेर आणताय. गव्हर्नमेंटकडनं किंवा आपले लोकल जे लोकल लेवलवर जे ॲडमिनिस्ट्रेशन आहे, म्हणजे मी या रिपोर्टच्या माध्यमातून आवाहन करेल की अण्णा, मेधाताई, मोकाटे साहेब, चंद्रकांत दादा यांनी जर लक्ष घातलं, थोडं अजून ॲडिशनल लक्ष घातलं तर या भागातलं चांगलं संवर्धन होईल. Thank you.